सर्व भाविक धार्मिक धर्मप्रेमी भक्तास कळविण्यात आनंद होतो की मौजे सावरगाव मेट, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह काल्याचे कीर्तन करण्याचे योजले आहे. तरी दिनांक 9 एप्रिल 2024 मंगळवार ते 17 एप्रिल 2024 बुधवारपर्यंत भागवत कथा व त्याच्या प्रेरणेने सकल साधू संतांच्या आशीर्वादाने होत असलेल्या हरिनाम सप्ताह सोहळ्यात येऊन कथा, कीर्तन, प्रवचन यांचे गावकऱ्यांनी आनंद घेतला आहे. सकाळी 4 ते 6 काकडा आरती, 6 ते 9 ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 गाथा भजन व 1 ते 5 भागवत कथा, 6 ते 8 हरिपाठ, 9 ते 11 हरिकीर्तन व 11 ते 4 जागर भजन असे नियोजन करून ज्ञानेश्वरी पारायणला छोटे बालक सहभागी होऊन आनंद घेत आहेत. सर्व गावातील मंडळींनी सकाळी व संध्याकाळी 9 दिवस भंडारा ठेवला होता व कीर्तनात सर्व गावकऱ्यांनी सहभाग घेतला आहे. आज काल्याचा कीर्तन मोठ्या उत्साहाने पार पडले आहे. काल्याचे कीर्तन चंद्रकांत महाराज उस्माननगरकर यांचे होते. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. AS news महाराष्ट्राकरिता भोकर येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.
राम कृष्ण हरी जय जय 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 राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम जय राम कृष्ण हरी राम जय जय राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय.
दिवशी यशोधर कृष्णाला शृंगार केला आणि भगवान परमात्मा खांद्यावर घोंगडी टाकून रानात जायला निघाले. रानामध्ये गेले काही आणि पोरांनी ही सगळी स्थिती बघितली. गोपाळाने सांगितले की बस आता पुरी झालं, झाली आता वेळ. सगळ्यांनी इच्छा केली की देवा आता शिदोरी आण, आम्हाला भूक लागली. भगवान म्हणाले सगळ्यांच्या एकत्र करा. सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि एकत्र करून सगळ्यांना प्रसाद देताना भगवंताचं रूप कसं श्रीमद भागवतामध्ये करतात. बिभ्रद्वेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणी मसनंकवलम तत्फलान्यंगुलेषु तिष्ठन यज्ञ गोपाल केली पुंडलिक.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
अवधूत चिंतन राजा रामचंद्र
भगवान की जय.
पार्वती
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
कीर्तन सेवा समाप्त आहे. एक नियम आहे, शेवटची चाल गाववाल्याने म्हणायची असते आणि कीर्तनाची सांगता होईल. आज भगवान रामचंद्राचा आपण प्रकटोत्सव साजरा केला. अतिशय प्रसन्नतेच्या वातावरणात, आनंदाच्या वातावरणात थोडा वेळ काल्याचं चिंतन सुद्धा आपण या ठिकाणी केलं. हे दोन्ही आपण व्यवस्थित अशा प्रकारे पार पाडले. ही सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करताना आजचा हा पवित्र दिवस, अतिशय मंगलमय दिवस. मी पाहतो गावामध्ये सगळी मिनिटं ऐका, महत्वाची गोष्ट सांगतोय. मी बघितलं जरा गावात म्हाताऱ्यांना मला काहीच सांगायचं नाही, पण जे तरुण मुलं आहेत ज्यांनी हिरारीनं सप्त्यामध्ये भाग घेतला, चांगले काम केले, या सगळ्या गावातल्या तरुणांचं मी माझ्या वैयक्तिक माझ्याकडून अंतःकरणापासून अभिनंदन करतो. आपण एक मिनिट, आपण आलात, सगळा कार्यक्रम यशस्वीरित्या आपण पार पाडण्यासाठी मेहनत घेतली, त्याच्यामुळे तरुणांचं अंतःकरणापासून अभिनंदन करतो. एक गोष्ट, दुसरी अजून एक महत्वाची गोष्ट, आज रामाचा प्रगट दिवस आहे, तर एवढ्या चांगल्या मुहूर्तावर काहीतरी चांगलं काम करावं ना महाराज, एवढ्या चांगल्या मुहूर्तावर चांगलं काम करावं, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, मी महाराज आहे, मी आता काय केलं, मी आता काय केलं 2 तास मी म्हणलं चोऱ्याच केल्या का? सांगा ना तुम्ही. आता मी 2 तास काय केलं? कीर्तन केलं. तेवढ्या लांबून येऊन तुमच्या गावात येऊन येऊन कीर्तन केलं मी. आता दक्षिणा देणं तुमचं काम आहे की लईच बिहायले ना, तुमचं सगळ्याचं काम आहे ना मला दक्षिणा देणं, हो की नाही? हो. तुम्हाला म्हाताऱ्यांना काही दक्षिणा मागत नाही मी, पण तरुण मुलाला दक्षिणा मागतो. तुमच्या समोर असा पदर पुढे करून दक्षिणा मागतो. दक्षिणा एवढीच आहे, आजच्या या राम जन्माच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला जर काही व्यसन असेल तर व्यसन सोडून द्या. आणि तरुण वर्ग जर निर्व्यसनी झाला तर आमचा सप्ताह सार्थकी लागला.
आम्ही जी एवढी मेहनत केली, चांगलं झालं. एखाद्याच्या घरात दारू पिऊन मुलं अस्ताव्यस्त मूर्खासारखं वागायले, घर उद्ध्वस्त होऊन चालले, पोराच्या मातीला बापाला जावं लागलं. अतिशय वाईट स्थिती आहे समाजामध्ये. हे पाहून मनाला दुःख होते. आम्ही कीर्तनकार आहोत, तुमचं अन्न खातो, तुम्हाला चांगलं सांगणं आमचं कर्तव्य. आणि म्हणून.